नमस्कार मित्रांनो, नवीन अपॉर्च्युनिटी आलेली आहे. एक्झिम बँक जी आहे, अतिशय उल्लेखनीय कामगिरी करणारी एक्झिम बँक. एक्झिम बँकेचा बेसिक जो रोल आहे तो रिटेल बँकिंग, आपण जे म्हणतो HDFC, ICICI वगैरे यासारखा नसून एक्झिम बँकेचा जो फंक्शन आहे ते आहे इंटरनॅशनल ट्रेडसाठी फायनान्स फॅसिलिटेट आणि प्रमोट करायचं. इंडियाचा इंटरनॅशनल ट्रेड कसा वाढेल त्यासाठी फायनान्स देण्याची त्यांची जबाबदारी असते. फॅसिलिटेट कसं करायचं इंटरनॅशनल ट्रेड त्याची जबाबदारी त्यांच्याकडे असते. त्यामुळे एक्झिम बँकेमध्ये जी अपॉर्च्युनिटी येईल ती ऑब्व्हियसली चांगली असेलच, त्याच्याबद्दल काय वाद नाही. जेव्हा आपण एक्झिम बँकेच्या करिअर वेबसाईटवर जातो तेव्हा हे ॲडव्हर्टिजमेंट HRM MT DM CM 2025-26 1 हे जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. तर या पेजवर बघा, डायरेक्ट रिक्रुटमेंट ड्राईव्ह जो आहे तो याच्यामध्ये टेस्ट आहे, एंट्रन्स टेस्ट. 22 मार्चला याचे ॲप्लिकेशन फॉर्म्स तर सुरू झालेले आहेत. 15 एप्रिल 2025पर्यंत ॲप्लिकेशन आपण भरू शकतो ऑनलाईन आणि tentative month of written examination ही मे असेल, हे लक्षात घ्या. आता हे बाकीचे डिटेल्स मी वाचत नाही, फक्त व्हॅकन्सीज जवळजवळ मॅनेजमेंट ट्रेनिंगच्या 22 आहेत, डेप्युटी मॅनेजर 5 आहेत आणि चीफ मॅनेजर 1 आहे. त्याचे आपण डिटेल्स पाहूया. मॅनेजर ट्रेनिंगमध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये 10 पोझिशन्स, मॅनेजमेंट ट्रेनी रिसर्च अँड अनालिसिसमध्ये 5, मॅनेजमेंट ट्रेनी राज्यभाषा याच्यामध्ये 2, management trainee legal 5, deputy manager legal 4, deputy manager compliance officer 1 आणि चीफ मॅनेजर कॉम्प्लायन्स ऑफिसर 1 अशा प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज आहेत तिकडे. आणि एलिजिबिलिटी जी आहे, मॅनेजमेंट ट्रेनी डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला BE BTech computer science किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन्समध्ये असले पाहिजेत. 60% मार्क्स इन ग्रॅज्युएशन आणि MCA पण चालेल. BE BTech नसेल तर MCA पण चालेल, पण त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये दोन्हीमध्ये तुम्हाला 60% मार्क्स लागतील. त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग रिसर्च अनालिसिसमध्ये तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे इकॉनॉमिक्समध्ये मिनिमम 60% मार्क्स. त्याचबरोबर राज्यभाषामध्ये minimum 60% aggregate marks in graduation. Master's degree of a recognized university in Hindi with English as compulsory or elective subject or is the medium of examination at the degree level. अशा प्रकारे सगळे डिटेल्स दिलेले आहेत, मी ते वाचत नाही. लीगलमध्ये आपल्याला graduate degree in law LLB, for integrated LLB course minimum marks 60%, for regular LLB minimum 60% marks in both graduation and LLB. Deputy manager लीगलमध्ये again LLB degree in law and LLB. त्यानंतर deputy manager, deputy compliance officer, associate membership of ISCI and regular graduation लागेल तुम्हाला. त्याचबरोबर additional academic qualification like MBA or LLB will be preferred. त्यानंतर एक्सपिरियन्सचा त्यांनी डिटेल दिलेले आहे तिकडे त्यांनी, work experience as of now, as of October February 28. Deputy manager, deputy compliance. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा तुम्ही पाहिला, याच्या पहिल्या मॅनेजमेंट ट्रेनिंग पोस्ट त्याच्यामध्ये it is for freshers, whereas हे जे खाली दिलेले डेप्युटी मॅनेजर पोस्ट आहे त्याच्यामध्ये एक्सपिरियन्सची गरज आहे, हे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर हे तुम्ही अवश्य पहा, मी तुमच्याबरोबर लिंक शेअर करतोय.
मॅनेजमेंट ट्रेनिंगसाठी वयाची मर्यादा जी आहे ती 28 आहे अनरिझर्वसाठी, डेप्युटी मॅनेजरसाठी 30 आणि चीफ मॅनेजरसाठी 40 आहे. त्याचबरोबर बाकी तुम्ही हे डिटेल्स रिझर्वेशनचे पाहू शकता. सॅलरी जी असेल डेप्युटी मॅनेजर 1 क्लाससाठी 85,920 दिलेली आहे आणि चीफ मॅनेजरसाठी 1,05,280 असेल. त्याचबरोबर बँकेच्या रूलप्रमाणे अलाउन्स, प्रिरिक्विजिट्स, बेनिफिट्स वगैरे तुम्हाला देण्यात येतील. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म जे आहेत ते मार्च 22ला सुरू ॲप्लिकेशन करता येईल आपल्याला. ॲप्लिकेशन फॉर्म हे फक्त ऑनलाईनच भरायचे आहेत, त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट केलं जाणार नाही. 600 रुपये हे जनरल आणि OBC कॅन्डिडेटसाठी आहे आणि 100 रुपये हे SC, ST, PWBD, EWS आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी टेस्ट फी आहे, एक्झाम ॲप्लिकेशन फी आहे. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा की पर्सनल बॉन्ड इकडे असणार आहे. At the time of joining minimum period तुम्हाला चीफ मॅनेजर या पदासाठी जर तुमचं जॉईनिंग असेल तर 3 लाखाचा बॉन्ड तुम्हाला द्यावा लागेल, मिनिमम 3 वर्ष काम करावं लागेल. आणि जर तुम्ही डेप्युटी मॅनेजर म्हणून काम करणार असाल तर 5 वर्षाचा बॉन्ड तुम्हाला द्यावा लागेल. मॅनेजमेंट ट्रेनिंगसाठी तुम्हाला पण तिथे पण 3 लाखाचा बॉन्ड आहे. याच्यामध्ये डेट ऑफ जॉईनिंग नंतर 5 वर्ष मिनिमम, एक मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून 5 वर्ष, आणि जर मॅनेजमेंट ट्रेनिंग संपल्यानंतर तुम्ही जर जॉईन केली बँक तर मिनिमम 5 वर्ष त्यानंतर पण आपल्याला तुम्हाला काढावं लागतील इकडे. त्यासाठीचा 3 लाखाचा बॉन्ड आहे बेसिकली. तर ॲक्शन अगेन्स्ट कॅन्डिडेट, तुम्ही जर चुकीची माहिती किंवा मिसकंडक्ट केला तर त्याचे डिटेल्स तुम्हाला फाईन पिनलाइज करण्यात येईल. Reporting late, identity verification, normal ज्या नेहमीच्या गोष्टी आहेत त्या. स्ट्रक्चर ऑफ रिटन टेस्ट अशी आहे: professional knowledge subjective, part 1 question 1 compulsory questions, marks 40, part 2 attempt any 6 out of 8 questions, marks 60, total 2.5 तासाची परीक्षा आहे ही. या परीक्षेवर जे तुम्हाला मार्क्स मिळतील त्याचं जे वेटेज आहे फायनल मेरिट लिस्टमध्ये, परीक्षेच्या मार्क्सला वेटेज हे 70% देण्यात येईल आणि इंटरव्ह्यूचं वेटेज 30% असेल. त्यानुसार मग तुमचं फायनल मेरिट लिस्ट तयार होईल सिलेक्शनसाठी. त्यानंतर तुम्हाला स्क्राईब वापरायचं असेल तर वगैरे डिटेल त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर सांगितलं physically disabled लोक मुलांसाठी त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. ॲप्लिकेशन कसं करायचं आहे त्याचे डिटेल्स दिलेले आहेत. ते application registration, payment of fees and document scan and upload. याच्यामध्ये स्कॅनिंग करताना जे डिटेल्स ज्या फॉर्मॅटमध्ये डॉक्युमेंट स्कॅन करायचे आहेत, साईजमध्ये, फाईल साईजमध्ये, फाईल टाईपमध्ये, ते तिकडे दिलेलं आहे. ॲप्लिकेशन फी, इंटिमेशन चार्जेस, तुम्हाला पेमेंट कसे करायचे, ऑनलाईन ॲप्लिकेशनची कसे करायचे त्याचे पण डिटेल्स तिकडे दिलेले आहेत. पेमेंट ऑफ फी झाल्यानंतर त्याचे डिटेल्स तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये द्यावे लागतील. फोटोग्राफ इमेज तुम्हाला कसे स्कॅन करायचे वगैरे हे सगळे डिटेल्स त्यांनी इकडे दिलेले आहेत. Scanning documents, procedure for uploading documents. तर अशा प्रकारे ही जी अपॉर्च्युनिटी आहे मॅनेजमेंट ट्रेनिंगची, त्याचबरोबर डेप्युटी मॅनेजर आणि चीफ मॅनेजर, तुम्हाला जर अनुभव असेल या क्षेत्रातला, तुम्ही चीफ मॅनेजर किंवा डेप्युटी मॅनेजर पदासाठी अप्लाय करू शकता. तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल, नुकतेच पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट आणि फ्रेशर असाल तर तुम्ही मॅनेजमेंट ट्रेनिंग पदासाठी अप्लाय करू शकता. एक्झिम बँकेमध्ये काम करायला अपॉर्च्युनिटी मिळणं ही चांगली संधी ठरू शकते. शेवटी जाताना या यूट्यूब चॅनलवर तुम्ही माझा यूट्यूब व्हिडिओ पाहताय तर त्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण याच्यामध्ये या मल्टिपल प्लेलिस्ट ज्या आहेत त्यानुसार आपण फक्त पहिला जॉब मिळण्याव्यतिरिक्त पुढे आपल्याला काय काय तोंड द्यावं लागतं, काय काय प्रसंगांना तोंड द्यावं लागतं करिअरमध्ये 30-40 वर्षाच्या, त्याची चर्चा आपण करत असतो आणि त्याच्याबद्दलच्या डिटेल्स पण मी मेन्शन केलेले आहेत. एक विशेष जर मुद्दा इथे मांडायचा असेल मला तर एक प्लेलिस्टमध्ये जेव्हा आपण जातो त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूमध्ये जे टिपिकल प्रश्न विचारले जातात त्याच्याबद्दलची लिस्ट मी आत्ता सध्या इकडे अपलोड केलेली आहे. त्याच्यामध्ये पहा 5, त्याच्यामध्ये 6 ॲक्च्युअल व्हिडिओ आहेत, त्यातला एक व्हिडिओ मला अजून अपलोड करायचा आहे. सामान्य प्रश्न आणि त्यांच्या मागची पार्श्वभूमी, हे बेसिकली प्रश्नांची उत्तर तुम्हाला द्यायची आहेत, पण त्या प्रश्नांचा अर्थ काय असतो, त्या प्रश्नाच्या मागे दडलेला हेतू काय असतो इंटरव्ह्यूचा, ते अतिशय महत्त्वाचं असतं, त्या जेणेकरून आपण त्या इंटरव्ह्यूसाठी पुरेपूर तयार होऊ शकतो. त्यासाठी हे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत, तुम्ही अवश्य पहा. करिअर गोल्स रिलेटेड प्रश्न, कॅरेक्टर्स रिलेटेड प्रश्न, तंत्रज्ञान तुम्ही कसं आत्मसात करता स्वतःच्या दैनंदिन जीवनामध्ये, त्याचबरोबर प्रोफेशनली ते पण त्याच्यावरचे प्रश्न, आणि सज्जन तुम्ही क्रिएटिव्ह किती आहात. त्याचबरोबरचा शेवटचा व्हिडिओ मी लॉन्च करणार आहे तो कॉम्पिटन्सी, तुमची कार्यक्षमता कशी आहे, निर्णय घेण्याची क्षमता कशी आहे, हे चेक करण्यासाठी हे सगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्याला अशा प्रकारच्या सगळ्या माहिती, पहिला जॉब कसा मिळतो याच्याबरोबरच जॉब मिळाल्यानंतर पुढे कशी वाटचाल करायची, मग ते रिलोकेशन असेल, डिमोशन असेल, प्रमोशन असेल, ऑफिस पॉलिटिक्स असेल, होमसिकनेस असेल, या सगळ्या गोष्टी, लॅटरल मुवमेंट असतील, या सगळ्या गोष्टींबद्दलचा आंतरप्रिनल ट्रान्झिशन असेल, या सगळ्या गोष्टींबद्दल अगदी मॅरेज पण असेल, मॅरेज ॲज अ ट्रान्झिशन, ते पण असं आपण कसं मॅनेज करू शकतो याच्याबद्दल पण चर्चा होऊ शकतात, हे लक्षात घ्या. कारण बरीचशी मंडळी आत्ता जे IT क्षेत्रामध्ये किंवा जे लग्नाळू आहेत, लग्न करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहेत किंवा लग्न होणार आहेत, त्यांचे पण असे बरेचसे डाऊट्स असतात की दोघे दोघे पण जर काम करत असेल तर how do you manage stress, time वगैरे असं हे जे या प्रकारे पण आपण चर्चा करू शकतो. तर याच्याबद्दल तुम्हाला माहिती नक्की आपण प्रोव्हाइड करत जाऊ, पण त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जवळजवळ यूट्यूबच्या डॅशबोर्डनुसार 90% मंडळी किंवा 92% मंडळी फक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत माझा. तर माझी रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा. सर्वांना फायदा होईल. धन्यवाद.